मस्त मका खायला या. आता पावसाळी दिवस चालू होते, आता मका खायची मजाच काय वेगळीच असेल. सो आईने घेतले तो मक्का खाऊन घेऊ, बघू कसा आहे. एकच घेतलाय कारण की तो मोठा आहे ना, खपणार नाही, खपता खपणार नाही. बघा. हा तर गाईज मस्त वडापाव या वडा नको ना रे. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच उठलो, सकाळचे वाजले 6 वाजले. आज रविवार आहे ना, त्यामुळे लवकर उठलो आणि लवकर जावं लागेल. आता आईचा फोन पण येऊन गेले एक, उचलला नाही, डायरेक्ट जाऊन नाक्यावरच जाऊन हे करतो. आकाशदानी फोन केलता. ए बाबू,
चल चल आलो चल.
याला असं केल्यावर काय मग किती खुश होत मी. मस्त माल आणलेला आहे आईने. आई झोपले. हे बाई. सो पहिले लाईट वगैरे लावून घेऊ, नंतर आईला उठून, नाही तर आई शिवा दिलं. हे बघा, आज टेम्पो नेलता म्हणून कसे झोपून आले. तुम्हाला तर माहीत आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, सर्व्हिसिंगला टाकले गाडी. तिथं जरा तो पत्रा बित्राचं काम चालू. तर पहिले आईला उठवण्यापेक्षा, उठवण्याच्या अगोदर पहिले साफसफाई वगैरे करून घेऊ, नंतर उठवू. कसं तिला वाटेल तरी काहीतरी केले. तुम्हाला आवाज नसेल आला पण समजून घे. माल वगैरे उतरवायचा टेम्पोतून, तर पहिला फाल वगैरे धुवून घेऊ. चला तर काय, सर्व भांडी वगैरे लावून झालेलं आहे. फळा एकदम भारी धुतलेला आहे. सो आता आईला उठवायची बारी आली, पण दादा गेलो, दादा बोलतो बोलतो दादा गेला दादाचा फळा धुवायला. तर आल्यावर उठून डायरेक्ट माल उतरून घेऊ. आणि अजून पण झोपले आहे. सो दादाने टेम्पो बी तिथंच लावला ना. आता आपली तुम्हाला बोललो रा, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल दुकान किती साफ होता. आपण तशीच घाण येते, काय माहित कुठून येते बघा, पूर्ण घाण वापस तशीच झाली. किती साफसफाई केली तरी तसंच, तरी आपण मागं हटत ना साफसफाई करायला, साफसफाई लावला पटकन आहे. चला मावरा वगैरे लावून घेऊ. चला तर काय, आपलं सर्व काम वगैरे करून झालेलं आहे. मावरा पण लवकर लावून झालेला म्हणून आपलं काम पण लवकर झालंय. तर आज जरा बरं वाटतं लवकर काम झालेला. कसं झालं माहिती का, तो ड्राम होता ना पाण्याचा भरलेला, त्यामुळे सर्व म्हणजे लगेच साफसफाई वगैरे करून घेतली, टेन्शनच नको. कधी कधी पाणी नसलं ना म्हणून कामाला लेट होतो, बाकी काय नाही. पाणी असलं ना नुसतं धो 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 करत असतो. सो हे बघा, 9 वाजलेत आणि आज लवकर काम झालं. पहिले धूप लावून घेऊ, माशाने तर हैराण गेले फार. पहिले धूप लावून घेऊ, मग बाकीचं काम नंतर बघू. बघा सर्व साफसफाई वगैरे करून झालेले आहे. हे बघा गाईज, आपला गोलू चिकनवाला आलेला आहे. तर गाईज आपला गोलू भाई आलेला आहे कोंबड्या घ्यायला. भाई खपतान का नाही? तर मग आता 5च्या 10 झाल्या कोंबड्या, 10च्या 15-20 होतील, सांगू नाही शकत. तो भाई डेंजर आहे. तर बघा गाडीवर अटकवल्यात कोंबड्या तिथं. म्हणजे बाईच्या इथे चालले 4 नंबर गेटला. हे बघा इथे आटकुलेत कोंबडे मस्त, या पाच नाही तर या पाच 10 कोंबड्या गोलू भाई घेऊन चाललाय ना. आज खपवल्याशिवाय येणार नाही, रविवार आहे मस्त सोन्यासारखा रविवार. बिचारा लय मेहनत करतात. तर चला आपण जाऊया, दादाला नाश्ता करायला पाठवायचा, तर चला निघूया. चला तर गाईज नाश्ता करायला या, मस्त नाश्ता आणले. सुके बोंबील आहेत ना, खालते बघा दालमुंडी, दालमुंडी नाही ओजडी वाटतं, ओजडी वाटतं. नाही यायला वाटाणे आज भाई वहिनी डबेच दिले जास्ती, सगळे यात काही ना काही वेगवेगळेच आहे. यात कंटोल्याची भाजी असेल, हे सोरियन तो झाला खिचडी, हे बघा हे कंटोला. सो चला पटापट नाश्ता करून घेऊ. टाइम बघा किती झाले, 9:45 वाजलेत. सो चला नाश्ता करून घेऊ, बाकीचे कामं करू. कस्टमर तर खूपच येतात, चला पहिले नाश्ता करून घेऊ. चला तर काहीच दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. दुपारचं वाजले 1:45 वाजले, जरा लेटच दुकान बंद केलं. आज रविवार असल्यामुळे कस्टमर जरा बोलता बी नाही बरं, कस्टमर जरा जास्ती होते. सो दादाने दादा दुकान बंद केलं आणि आपल्या इथं आणलं मावरा. थोडासाच मावरा होता, थोडाफार होता, तो खपू आता संध्याकाळी, जास्त काय मावरा नाही आहे. सो चला जायला निघू, दुकान वगैरे बंद केलं मस्त, चला निघूया. चला तर काय दुपारचे वाजलेत 2:45 वाजलेत ना, मस्त केस वगैरे कापू, केस वगैरे कापू, आंघोळ वगैरे करू, मस्त फ्रेश होऊ आणि दुकानावर जायला निघू. सो चला इथंच बाजूलाच असतं बघा. चला तर गाईज केस वगैरे मस्त कापून झालेले आहेत, आता जातो मस्त फ्रेश वगैरे होतो, डायरेक्ट दुकानावर जाऊन भेटतो आता. हे बघा, असे जास्त जास्त हेवी नाही कापते, नॉर्मलीच कापतो मी केस. तर चला जाऊया फ्रेश वगैरे होऊन, तर जाऊया दुकानावर. चला तर काहीच फ्रेश वगैरे तर झालोय मी आता, तर जायला निघतो. दादा लवकरच गेला वाटतं टेम्पो घेऊन, त्याला बोललेलो एकच दुकान लावलं, टेम्पो वगैरे घेऊ नको, स्कूटीवरच जाऊ, ऐकलं ना भाई. तर चला जाऊया, let's go. चला तर काहीच दुकानावरती पोहोचलो मस्त. दादा आपला इकडे काय करते, अजून दुकान लावायची तयारी वगैरे काय केलीच नाही भाईनी, असाच येऊन बसले, ब्लॉग अपलोड करतो वाटतं. कर कर के
झोप येतं, दोन्ही कामा करता. झोप पण येतं.
हे घडलेलं शिल का आणशील दादा?
घड्याळच कसं आणू?
हे बघा शार माझा आलाय. आरामात लावू मस्त, काय टेन्शन नाही. आता ऊन आहे ना सध्या, जेव्हा सावली असली लवकर लावायला का वाटत नाही, पण उन्हामुळं लगे मावरा सुकतं म्हणून ना लावत लवकर, जरा सावली व्हायची वाट बघू. चला तर काहीच बरं वगैरे कापून झालेलं आहे मस्त. आई पण आता झाले. सो ते मामाने बघा कसं माती टाकलं. हे बघा आई ना, कंपनीचा रस्ता बनवायचा चालू झालेला आहे. आता माती आणून टाकले, उद्या नाही तर परवा इथे लेवल करून घेतील डायरेक्ट सरळ सरळ. त्यांना तर सरळ लागत होतं ना, म्हणून ते सरळच करतील. हे बघा सगळं काय असतं पण या कुत्र्यांचं भाई कुठं बी दरारच असतं. क्लायमेट बघा किती भारी आजचा, कसलं वाटतं डेंजर. तिथं मामा बसला. आता कधी रस्ता बनतो ना कधी नाही बघा, इथून पूर्ण अशी लाईनच बनेल. बघ मामा हात दाखवतो. बघू आता किती किती वेळ लागतो बनायला. डायरेक्ट सरळ बनला की टेन्शन नाही राहणार. कसा इथून डायरेक्ट सरळ रस्ता ना आपली तर ना आपल्याला टेन्शन ना यांना टेन्शन, सरळ तर सरळ. चला तर गाईच सर्व काम वगैरे झाले आणि आपला एक लास्ट काम होता. तर बॅनरला आपल्याला हे काय लावायचं, बॅनरला बॅनर लावायचा आहे का? <laughs> लावाट झाली. हे बघा यो बॅनर आहे ना, आपल्याला यो बॅनर याच्यावरती चिपकवायचा मस्त. तो दादाने यो का कोण आहे यो बॅनर जास्ती आणलेला म्हणून याच्यावर चिपकवायचा आहे. पुढे अँगल वगैरे नाही चिपकवण्यासाठी म्हणून याच्यावर चिपकवायचा आपल्याला.
झाला का? ये आता पकड.
ये चल पकड, नीट पकडा. मी असं पकडून ठेवतो, तू काप. बघू आहे दादा बरोबर कापू शकतो का नाही. त्याला बरोबर अंदाजा नाही कुठल्या गोष्टीचा कसा काय करायचा.
टाईट धर ना, का पकडली.
मी टाईट आहे, तू तू पकड बाबा नीट. माझ्यावरच येतं कवा पण स्वतःच बघ नाही कवा. त्या तोंड बघा कसा आले. काही नाही रे, तू बिन कामा काहीच कामा नाही. काय जे बॅनर आपल्याला या बोर्ड वरती लावायचा.
या
चला तर गाईज या मस्त मका खायला या. आता पावसाळी दिवस चालू होते, आता मका खायची मजाच काय वेगळीच असेल. तो आईने घेतलेत, तो मक्का खाऊन घेऊ, बघू कसा आहे. एकच घेतलाय कारण की तो मोठा आहे ना, खपणार नाही, खपता खपणार नाही बघा. सो खाऊन घेऊया. दादा कुठे गेले?
माहिती.
कंपनीत गेले लाईटीचे वायर आणायला.
त्यांची कंपनी
माग माग कंपनी.
लोक
<laughs> आईला काऊन बसवतो. दादा इथं गेले, इथं गेले, दादा इथंच आहे. नाही बी कणाला गेले का काम. या तर गाईज मस्त वडापाव
आवरू किती तेल ना
या वडा नको ना रे. चला तर गाईज या मस्त वडापाव खायला या. मामाने मस्त उसटण्यावर वडापाव आणल्यात, मस्त खाणार रे. या आईला ते उसटण्याची चटणी
ताट दे ना.
नको रे. मस्त ही चटणी आईला लय पडतं उसटण्याची चटणी वडापाववाल्याची. तो स्पेशल मागवले वडापाव आईनी, आईसाठी. त्यात आम्ही पण एक दोन खाऊ.
याला धू पाहिजे.
तो धो ना, खाताय बरोबर ना. सो चला पहिले वडापाव खाऊन घेऊ. मामा अख्खा दिवस पनवेलला होते आज.
चला वडापाव खाऊन घेऊ पहिले. तर गाईज, बाईच्या दुकानावर कस्टमर बघा किती आहेत. सो चला आता बाईच्या दुकानावर जाऊ, मस्त थोडीफार हेल्प करू बाईला, पोरांना कामाला. पटापट जाऊ, तोपर्यंत आई आहेच. चला तर गाईज, दादानी मस्त दोन ड्रम पाण्याचे आणलेत. ते बघा, तुम्हाला तर माहीत आहे आपले पाण्याचे हाल होतात. सो हे बघा ड्राम आहे. दादानी ती पेटी धुतले, त्याच्या पेटीच्या आतमधला फ्रीज मी धुईल. दोघांनी एक एक काम वाटून घेतलेलं आहे. नंतर ते झालं गेलं की बर्फ कापायची सुरुवात. हे बघा, बर्फ जास्त नाही, बर्फ थोडाच आहे. सो दादा पेटी धुतो तोपर्यंत आपण फ्रीज धुऊ. बघा इथे फ्रीज आहे. तो घाण झाला ना आपला, सर्व मावरा वगैरे संपलेला आहे. तर पटकन धुवून घेऊ, सर्व स्वच्छता एकदम करून घेऊ. चला तर काय, सर्व साफसफाई वगैरे एकदम करून झालेले एकदम ओके मध्ये, नेहमीप्रमाणे आपण करतो तशीच. सो बघा, सर्व सगळी घाण वगैरे काढून टाकलेली आहे आम्ही. मस्त पाणी वगैरे मारून घेतलाय. दादा तिकडे ड्राम खाली करतोय, जे भरून आणलेले ते. बघा. नाही, या अर्धीला ती बाईची आहे, ती बाई घेऊन जाईल. फलं वगैरे बी एकदम भारी धुतलेलं आहे, फेसन वगैरे सर्व घासून बिसून ठेवलेलं आहे. सो आता घरी जायची तयारी करतो आम्ही. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.